नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी. तर त्यासाठी आपल्याला अशी कोवळी देठं असलेली हरभऱ्याची भाजी घ्यायची आहे. बघा, अगदी छान नाजूक अशी पांढरी किंवा गुलाबी रंगाची ही फुलं असतात आणि रब्बी हंगामातलं खरं तर हे महत्त्वाचं पीक आहे. हरभऱ्याच्या या ओल्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि कॅल्शियम असतं आणि त्यामुळे हाडे आणि स्नायू मजबूत होतात. कार्बोहायड्रेटमुळं शरीराचा थकवा दूर होतो आणि यामध्ये असलेल्या आयर्नमुळे रक्ताच्या कमतरतेपासून बचाव होतो. शिवाय यात कोलेस्ट्रॉल नसतं आणि त्यामुळे ही भाजी खाणं अतिशय लाभकारक आहे आणि सीझनमध्येच ही भाजी मिळते, त्यामुळे नक्की सर्वांनी या भाजीचं सेवन करावं अशी ही भाजी आहे. चला मग ही भाजी कशी बनवायची ते आता आपण बघू. शेतातनं भाजी आणल्यानंतर मी स्वच्छ केली आणि त्यानंतर ही भाजी मी धुवून घेतली. खरं तर ही भाजी शेतातून आणल्यानंतर धुत नाही, कारण तिचा आंबटपणा कमी होतो म्हणून, पण मला फारशी आंबट आवडत नाही म्हणून मी ती धुवून घेतली. आता कढईमध्ये तेल घातले आणि मिरचीचे 2 तुकडे करत चवीनुसार मिरच्या घेऊन त्या आपल्याला छान तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जातो आणि चवीला छान लागते. त्याबरोबरच आपण त्यात 20 ते 25 लसूण पाकळ्या देखील छान तेलावरती परतून घेणार आहोत. भाजलेली लसूण मिरची आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता तेल टाकले कढईमध्ये अजून आणि त्यात आपण जिरं मोहरी घातली आणि छान जिरं मोहरी तडतडली, त्यात आपण धुतलेली ही भाजी घातली
आणि भाजी परतून घ्यायची. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा एकदा भाजी आपल्याला छान परतून घ्यायची आहे.
यातच आपण आता लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली मिक्सरला, ती घालून घेऊ. मिरची आणि लसूण भाजल्यामुळं चवीला अतिशय छान लागते. लसूण मिरचीचा हा ठेचा आपल्याला भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूण मिरचीचा हा ठेचा सर्व भाजीला व्यवस्थित लागेल. आणि बघा, आपण पाणी घातलेलं नाही, परंतु भाजी जेव्हा धुतो त्यावेळेला जे पाणी येतं त्यामुळे त्यात थोडंसं पाणी दिसतंय आणि तेवढं पाणीच आपल्याला भाजी शिजण्यासाठी पुरेसं असतं.
आणि आता त्यावर आपण झाकण ठेवून पुन्हा एकदा थोडा वेळ शिजवून घेऊ. तर भाजी छान शिजलेली आहे आणि आता साधारणपणे अर्धी वाटी आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हा कूट भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यात थोडंफार जे पाणी शिल्लक असेल तर ते पाणी आपण पूर्णपणे नाहीसं होईपर्यंत भाजी परतून घ्यायची.
तर आता भाजी अगदी छान कोरडी झालेली आहे आणि बघा आपली ही भाजी खाण्यासाठी अगदी रेडी झालेली आहे. ही भाजी आपण पोळी, भाकरी
किंवा गरम मऊ भातासोबत सुद्धा आपण ही भाजी सर्व करू शकतो. अतिशय चवीला छान लागते आणि सोबतच अतिशय पौष्टिक आहे. तर आपण देखील ही भाजी ह्या हिवाळ्यात नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी, ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.